नमस्कार. माऊली गृहउद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांसाठी घरी बसून गृहउद्योग देत आहोत, हाताने वाती तयार करण्याचा, समयवाती किंवा फुलवाती किंवा वस्त्रमाळ, तर त्याच्यासाठी हे आपले प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात आणि गावागावात आपलं हे माऊली गृहउद्योगाचं काम आपल्या महिलांपर्यंत पोहोचलेलं आहे. तर ते प्रत्येक महिलांनी आपल्याला हे जे जे ज्या महिला आपल्या या गृहउद्योगात जॉईन झालेल्या आहेत, तर त्यांनी आपल्याला हे पार्सल पाठवलेले आहेत बघा. तर आज मी ते पार्सल तुम्हाला दाखवते, कुठून कुठून आपल्याला हे पार्सल आलेले आहेत. आणि त्याचबरोबर आपल्याला हे मशीनचे ज्या ज्या महिला आपल्याकडून समयवातीच्या मशीन, फुलवातीच्या मशीन वगैरे घेतात, तर त्या महिलांनी पण आपल्याला हा माल जो पाठवलेला आहे, तर तो पण आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आपण पाहूया बघा. तर आता हे जे पार्सल आले, तर हे पुण्याहून पार्सल आलेत बघा. तर ह्या ताईंनी पण आपल्याला समयवाती वगैरे करून पाठवलेलं आहे. तर हे पुण्याचं पार्सल आहे. हे जे पार्सल आहे, तर हे नांदेडचं पार्सल आहे. तर ह्या ह्या त्यांनी पण वस्त्रमाळ करून पाठवलेले आहेत. हे जे पार्सल आहे, तर गोभाळा सावरगाव, लातूर जिल्ह्यातलं हे पार्सल आहे. तर ह्या ताईंनी ह्याच्या फुलवाती करून पाठवलेल्या आहेत बघा. ह्या अशा सुट्या फुलवाती ताईंनी आपल्याला करून पाठवलेल्या आहेत. त्याचबरोबर हे जे पार्सल आहे, तर हे आरवी वर्धा जिल्ह्यातलं हे पार्सल आहे. तर ह्या ताईंनी पण आपल्याला वस्त्रमाळ तयार करून पाठवलेले आहे. वर्धा, नागपूर, सांगली, आपलं आपलं ऑल महाराष्ट्रातच गेलेलं आहे आणि महाराष्ट्राच्या बाहेर आपलं काम सुरू आहे. कर्नाटक, गोवा, गुजरात इथपर्यंत आपल्याला आज माऊली गृहउद्योगातून काम केलेले आहे. तर हे माळेवाडी, तालुका पनवेल, जिल्हा रायगड, नवी मुंबई इथलं हे पार्सल आहे. ह्या ताईंनी पण आपल्याला ह्या छान छान फुलवाती तयार करून पाठवले आहेत. हे जे पार्सल आहे, हे नांदेडचं पार्सल आहे, रातोळी इथले, मुक्काम पोस्ट रातोळी. म्हणजे ग्रामीण भागातही आपले हे माऊली गृहोद्योगचं काम गेलेले आहेत आणि त्याही महिला आपल्या याच्यामध्ये छान काम करत आहेत. त्यांनी याच्यामध्ये वस्त्रमाळ बनवलेले आहेत. वस्त्रमाळ आपल्याला त्यांनी पॅकिंग करून दिलेले आहेत. हे जे पार्सल आहे ते सांगली जिल्ह्यातलं आहे, सोनसळ सोनसळ या गावातील हे पार्सल आहे. सांगली जिल्ह्यातलं हे पार्सल आहे. ताईंनी पण वस्त्रमाळ आपल्याला तयार करून पाठवलेले आहे. हे इंदापूर, पुणे इथलं पार्सल आहे. यांनी पण, ताईंनी पण आपल्याला वस्त्रमाळ तयार करून पाठवलेले आहे. आज भरपूर सारे पार्सल आपल्या याच्यात आलेले आहेत आणि मी प्रत्येक वेळोवेळी तुम्हाला हे पार्सल दाखवत असते की आपल्याला कुठून पार्सल आलेले येते. हे आता हे नगर जिल्ह्यातलं पार्सल आहे. हे जे आहे आरवी, कोरेगाव, जिल्हा सातारा.